मोरपंखी रंगाच्या साड्या, गुलाबी रंगाचे तुरेदार फेटे परिधान केलेल्या महिला, फुलांनी मडवलेली पालखी, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांचे पुतळे, सोबत बँड आणि झांज पथक, धनगरी ढोलाचा दणदणाट आणि लेझिम पथकाचा कलाविष्कार अशा मंगलमय वातावरणात शुक्रवारी सायंकाळी बसवेश्वर जयंतीनिमित्त कोल्हापुरात शोभायात्रा पार पडली.
मध्ययुगीन भारतात 12व्या शतकात क्रांतिकारी विचारांची पेरणी करणारे महात्मा बसवेश्वर यांची बुधवारी जयंती साजरी झाली. या निमित्तानं वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं परंपरेनुसार शिवबसव जयंती उत्सव पार पडला. शुक्रवारी संध्याकाळी दसरा चौकातील चित्रदुर्ग मठातून शोभायात्रा काढण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते शिवबसव पालखीचं पूजन करण्यात आलं. आमदार राजेश क्षीरसागर, पूजा पाटील, उमा बनछोडे यांच्या उपस्थितीत शोभायात्रेला सुरुवात झाली. या मिरवणुकीत विविध समाज प्रबोधनपर पोस्टर्स, चित्ररथाचा समावेश होता. पारंपरिक वेशात महिलांचा सहभाग लक्षणीय ठरला. दसरा चौक, आईसाहेब महाराज चौक, महापालिका, गवळी गल्ली, तेली गल्ली, बुरुड गल्ली, नष्टे गल्ली मार्गे ही मिरवणूक cpr चौकातून पुन्हा चित्रदुर्ग मठात आली. इथं या मिरवणुकीची सांगता झाली. दरम्यान वीरशैव लिंगायत समाजातील व्यक्तींकडून मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या रेखाटून पालखीचं स्वागत आणि पूजन करण्यात आलं. समाजाचे किरण सांगोडेकर, सुनील गाताडे, चंद्रकांत स्वामी, राजू वाली, सुहास भेंडे, संजय बोधले, श्रीकांत बनछोडे, गुरुदेव स्वामी, चंद्रकांत हळदे, अमित झगडे, किरण वनगुत्ते, राजेंद्र करंबळी, नगरसेविका उमा बनछोडे, राजेश पाटील यांच्यासह मान्यवर सहभागी होते. मिरवणुकीनंतर चित्रदुर्ग मठात प्रसादाचं वाटप करण्यात आलं.